दाऊद इब्राहिमनं मुंबई ब्लास्ट केला नाही, तो टेररिस्ट नाही, ही वाक्य ऐकताच सगळे थबकले.
आप जब दाऊद का नाम लेते हो, जिसके साथ मेरा नाम जुड़ा है, उसने कभी बॉम्ब ब्लास्ट नहीं किया बॉम्बे के अंदर?
हाँ, मतलब ये।
कभी सुना आपने? जिसका नाम आप ले रहे हो, दाऊद का कभी नाम था ही नहीं मेरा कभी. दाऊद को मैं जीवन में नहीं मिली हूँ.
आणि हे वाक्य बोलणारी व्यक्ती कोण? नव्वदच्या दशकात रुपेरी पडद्यावर गाजलेली अभिनेत्री आणि साध्वी बनलेली ममता कुलकर्णी. नमस्कार, मी वैशाली कवडे. गोरखपूरमध्ये झालेल्या एका पत्रकार परिषदेत त्यांनी थेट म्हटलंय की दाऊद इब्राहिमनं बॉम्ब ब्लास्ट नाही केले, तो दहशतवादी नाही आणि माझं त्याच्याशी दूरदूरपर्यंत काही नातं नाही. आणि एवढं बोलताच ममता पुन्हा एकदा चर्चेत आली आहे, कारण हा तोच दाऊद ज्याचं नाव एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई ब्लास्टपासून भारतीय गुन्हेगारी इतिहासात काळ्या अक्षरांनी लिहिलं गेलं. एकोणीसशे नव्वदचं दशक बॉलिवूडचा सुवर्णकाळ. त्या काळात एक नाव सतत चर्चेत होतं, ममता कुलकर्णी. करण अर्जुन, सबसे बडा खिलाडी, बाजी, क्रांतीवीर, प्रत्येक सुपरहिट चित्रपटात तिची झलक होती. बोल्ड लुक, बिंदास ॲटिट्यूड आणि ग्लॅमरस स्क्रीन प्रेझेन्समुळे ती प्रेक्षकांच्या मनात घर करून बसली होती. ममता कुलकर्णी ही केवळ हिरोईन नव्हती, तर त्या काळातील बोल्डनेसची नवी परिभाषा बनली होती. माध्यमांमध्ये तिची फॅशन, तिची स्टाईल आणि तिचं स्पष्ट बोलणं नेहमी चर्चेचा विषय ठरत असे. पण जसा जसा काळ पुढे गेला तसं तसं ममता अचानक प्रकाश झोतातून गायब झाली. कॅमेऱ्याच्या लाईट्सपासून, ग्लॅमरपासून आणि सिनेमाच्या दुनियेतून ती दूर झाली. अफवा उठल्या, कोण म्हणालं ती परदेशात गेली, कोण म्हणालं ती अध्यात्मात मग्न झाली आणि शेवटी या दोन्ही गोष्टींचं उत्तर तिनेच दिलं. फिल्मी जगत पूर्णपणे सोडून ममता अध्यात्माच्या मार्गावर गेली आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये ती उत्तर प्रदेशात महामंडलेश्वर ममतानंद गिरी या नावाने साध्वी बनली आहे. आता प्रश्न, ममता आणि दाऊद इब्राहिमचं नाव एकत्र का घेतलं जातं? थेट दाऊदशी तिचा संबंध सिद्ध झालेला नाही, पण तिचं नाव विकी गोस्वामी या व्यक्तीशी जोडलं गेलं, जो छोटा राजन आणि दाऊदच्या नेटवर्कशी कधीतरी संबंधित असल्याचं सांगितलं गेलं. विकी गोस्वामीवर ड्रग्ज तस्करीचे गंभीर आरोप, त्याचं दुबई केंद्रित अंडरवर्ल्ड कनेक्शन आणि त्याच्यासोबत ममता राहत असल्याच्या बातम्या, या सगळ्यामुळे दाऊदशी कनेक्शन ही कथा लोकांमध्ये पसरली. दोन हजार सोळामध्ये ठाणे पोलिसांनी दोन हजार कोटींच्या ड्रग्ज तस्करी प्रकरणात ममता आणि विकी दोघांची नावं घेतली. त्यानंतर ती कायम चर्चेत राहिली, पण नेहमी वादातही राहिली. तिचं सध्याचं वक्तव्य आणि डिफेन्स. गोरखपूरमधील पत्रकार परिषदेत जेव्हा पत्रकारांनी दाऊदचा उल्लेख केला तेव्हा ममता शांतपणे म्हणाली, माझं दाऊदशी काहीही घेणं देणं नाही. ज्याचं नाव माझ्यासोबत घेतात त्यानं मुंबईत ब्लास्ट नाही केले, तो देशविरोधी नाही, असंही ममताने म्हटलंय. ज्याचं नाव घेते त्यानं ना बॉम्ब ब्लास्ट केला ना अँटी नॅशनल काम. मी दाऊदला आयुष्यात कधीही भेटलेली नाही. मीडियात वाद, लोकांची प्रतिक्रिया. हे वक्तव्य आलं की मीडिया पेटला. सोशल मीडियावर पोस्ट, ममता दाऊदचं डिफेन्स करते की विकी गोस्वामीला वाचवते. काहींनी म्हटलं अध्यात्माच्या आडून ती आपल्या वादग्रस्त भूतकाळ झाकण्याचा प्रयत्न करते, तर काहींनी थेट टीका केली. एकोणीसशे त्र्याण्णवच्या ब्लास्टनंतर ज्याचं नाव जगभर वॉन्टेड लिस्टमध्ये आहे त्याला निर्दोष म्हणणं देशविरुद्धचं वक्तव्य आहे. त्यामुळे देशभरातून सोशल मीडियावर टीका होते. सर्वांना परिचित असलेला दाऊद इब्राहिम कोण? दाऊद इब्राहिम कासकर मुंबईतील डोंगरीत जन्मलेला, एकोणीसशे ऐंशी नंतर गुन्हेगारी जगतात उभा राहिलेला, डी कंपनीचा प्रमुख आणि एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई स्फोटांचा मुख्य सूत्रधार मानला गेलेला. अमेरिकेच्या मोस्ट वॉन्टेड टेररिस्टमध्ये त्याचं नाव, इंटरपोल, यू एन आणि भारतीय तपास संस्थांकडून तो फरार घोषित. अशा व्यक्तीबद्दल ममता कुलकर्णीसारख्या सेलिब्रिटीनं तो टेररिस्ट नाही असं म्हणणं हे केवळ वादग्रस्त नाही तर धक्कादायक विधान आहे. आज ममता साध्वी आहे. किन्नर आखाड्यात महामंडलेश्वर, भजन, पूजापाठ, धार्मिक कार्यात सहभागी. पण एकेकाळी ती ज्याचं प्रतीक होती, ग्लॅमर, विवाद आणि रहस्य, ते सगळं अजूनही तिच्या भोवती आहे. कदाचित म्हणूनच तिचं कोणतंही वाक्य चर्चेत येतं. ममताचं वक्तव्य हे निर्दोषत्वाचं समर्थन आहे का की भूतकाळ झटकण्याचा प्रयत्न, हा प्रश्न अजूनही खुला आहे. पण इतकं नक्की, नव्वदच्या दशकातील स्टार, विवादांनी घेरलेली महिला आणि आज साध्वी बनलेली व्यक्ती, ती पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. दाऊद इब्राहिम टेररिस्ट नाही हे वाक्य कदाचित तिच्या आध्यात्मिक प्रवासाला साजेसं नाही, पण पुन्हा तिच्या भूतकाळाला उजाळा देणारं ठरलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
ए काय चाललंय?